हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहे सर्वजण? आशा करते की तुम्ही सर्वजण बरेच असता. खूप दिवस झालं बरं का आपला मग काय ब्लॉग आल्या नाही आलेला नव्हता, तर त्याबद्दल सॉरी. आता कंटिन्यू ब्लॉग ह्या जाते ना आपले. हे बघा, मी आलेले वावरात, हां अद्रक निवडायला आहे. बघा इथं अद्रक आहे, हे बघा इथं अद्रक टाकलं आहे. तिकडं पण पाण्यात अद्रक भिजायला टाकले, कारण त्या अद्रकीला माती लागेली ना, मग ती माती धुवून निघन, त्यामुळं भिजायला टाकेली ती. आणि इकडं खेळती सृष्टी आपली, बघा हां इकडे खेळती सृष्टी. आणि इकडं आ इकडं आलेले आहेत कामावाले मेंबर.
पूजा ना.
पूजा नाही आली आव आज, पूजा पण नाही आली, पूजा पण आजारी म्हणे आज.
आजारी.
हां, असं आपलं तिघे कोण किती होईन काय माहीत निवडायचे अद्रक. हे बघ तुम्ही मी आशा ताई आपण एवढ्या जणी.
ठीक आहे, कोणी?
तर हाय कर ना मावडे.
काय हाय करू?
हां हाय. आता करायचं आहे काम चालू. हे बघा काल ना तेवढे निव निवडले होते कॅरेट, लय बारीक काम असतंय ते निवडायचं. तर सृष्टी खेळती इथं मक्का मक्का सोलती बघा सृष्टी आपली. बघ केवढा मक्काचा ढिगल पडेल इथं. आणि तुम्ही म्हणत होतात किती क्षेत्र आहे किती क्षेत्र आहे, तर बघा इत इथून इथून सुरू केलेले काढायला, म्हणजे एवढीच काढली ही, किती का असन काय माहीत, अर्धाच एकर असन इतकी. इथून इथपर्यंत काढेले अद्रक, बाकीची राहिलेली बघा त्या अद्रकीत किती गबाळ आलंय, खूप गवत आहे बरं का त्या अद्रकीत, आहे की मावडे लय गबाळ आलेलं, काटे बिटे लय आहेत त्याच्यात. आणि मावडे हसायला लागली इकडे बघ, <laughs> ती हसती. आणि तिकडं पण ढिगल मारेल अद्रकीचा. आता एवढी निवडून घ्यायची. चला मग बाय बाय. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडले तर कमेंट करून नक्की सांगा. बाय, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.